नमस्कार मित्रांनो, मी अंकुश कोंडेकर आणि तुम्ही पाहता झटपट इन्फो. शेतकऱ्यांकरता अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. नवीन विहिरीकरता 4 लाख रुपये, जुन्या विहिरीकरता 1 लाख रुपये आणि बोरवेलकरता 40,000 रुपयांपर्यंत अनुदान तुम्हाला आता मिळणार आहे. राज्य सरकारकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन कृषी योजना यामध्ये बरेचसे बदल करण्यात आलेले आहे आणि याच्या अनुदानाच्या रकमेमध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे नवीन घटकसुद्धा यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेमध्ये यापूर्वी जुन्या विहिरीकरता 50,000 रुपये अनुदान मिळायचे दुरुस्त करण्याकरता आणि नवीन विहीर बांधण्याकरता 2.5 लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळत होते. आणि याचबरोबर तुम्हाला वीज जोडणीसह मोटर संच सुद्धा मिळणार आहे. आणि जर तुम्हाला सोलर संच घ्यायचा असेल तर 100% अनुदानित तुम्हाला सोलर संचसुद्धा अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती या प्रवर्गातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत देखील अशाच प्रकारचं सेम अनुदान या योजनेमध्ये मिळत होतं. अनुसूचित जातीकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आहे आणि अनुसूचित जमातीकरता बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत या योजना राबवल्या जातात. ज्या शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये विहीर बांधायची असेल किंवा ज्या शेतकऱ्यांना आपली विहीर दुरुस्त करायची असेल, सोबतच ज्या शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये जर बोरवेल करायची असेल, ठिबक सिंचन, तुषार सिंचन या प्रकारचे जर संच त्यांना घ्यायचे असेल आणि यामध्ये बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे घटकसुद्धा जोडण्यात आलेले आहेत, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग सुरू करूया आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. तर मित्रांनो, मी तुमच्यासमोर GR open केलेला आहे आणि हा GR अनुसूचित जाती व नवबद्ध शेतकऱ्यांकरता राबवण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेच्या आर्थिक निकषामध्ये सुधारणा व नवीन घटक समाविष्ट करण्याबाबतचा हा GR आहे आणि हा GR 1 October 2024 रोजी वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर यामध्ये बरेचसे अशा जे घटक आहेत ते सुद्धा जोडण्यात आलेले आहे आणि ज्या जुन्या बाबी होत्या त्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. जसे की जुन्या विहिरीकरता देखील अनुदान इथे वाढवून देण्यात आलेलं आहे आणि नवीन विहिरीकरता जे 3 लाख रुपये अनुदान होतं ते आता 3 लाखावरून 4 लाख रुपये करण्यात आलेलं आहे. पुढे काय काय यामध्ये बदल करण्यात आलेले आहे ते सुद्धा पाहूया. तर इथे शासन निर्णयामध्ये आर्थिक वर्ष 2024-25 पासून अनुसूचित जाती व नवबद्ध शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेच्या आर्थिक निकषामध्ये सुधारणा करण्यास व नवीन घटकामध्ये समाविष्ट करण्यास शासन मान्यता देत आहे. अशा प्रकारचा हा शासन निर्णय मी तुमच्यासमोर ओपन केलेला आहे. हा शासन निर्णय जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेला आहे. टेलिग्राम चॅनल व व्हॉट्सअप चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर नवीन विहिरीकरता तुम्हाला इथे 4 लाख रुपयांपर्यंत अनुदान मर्यादा आता वाढवून देण्यात आलेली आहे. यापूर्वी हे 3 लाख रुपये अनुदान होतं आणि जर तुम्हाला जुनी विहीर दुरुस्त करायची असेल तर इथे 1 लाख रुपये अनुदान रूपात तुम्हाला भेटणार आहे. जर तुम्ही शेततळ्याचे प्लॅस्टिक अस्तरीकरण करत असाल तर त्याकरता 90% किंवा 2 लाख रुपये यापैकी जे कोणती रक्कम कमी असेल तुम्हाला या योजनेतून मिळणार आहे. जर तुम्ही इनवेल बोरिंग करत असाल तर त्याकरता तुम्हाला 40,000 रुपयांपर्यंत अनुदान इथे मिळणार आहे. वीज जोडणी आकारकरता 20,000 रुपये किंवा प्रत्यक्ष भरलेला आकार यापैकी जे काही कमी असेल ते तुम्हाला अनुदान इथे मिळणार आहे. विद्युत पंप संच किंवा डिझेल इंजिन याकरता ही नवीन बाब इथे जोडण्यात आलेली आहे. तर अश्वशक्ती क्षमतेपर्यंत पंप संचाकरता प्रचलित आर्थिक किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या 90% किंवा 40,000 रुपयापर्यंत अनुदान तुम्हाला इथे मिळणार आहे. सोलर पंप वीज जोडणी आकार व पंप संच ऐवजी यामध्ये तुम्हाला 90% किंवा 50,000 रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती अनुदान स्वरूपात मिळणार आहे. त्यानंतर PVC pipe करता ही नवीन बाब इथे जोडण्यात आलेली आहे. त्याकरता तुम्हाला 100% अनुदान मिळणार आहे आणि किंवा 50,000 रुपये यापैकी जे काही कमी असेल ते अनुदान रूपात तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर सूक्ष्म सिंचन, तुषार सिंचन आणि ठिबक सिंचन याकरता तुम्हाला 90% किंवा 47,000 रुपये तुषार सिंचनाकरता आणि ठिबक सिंचनाकरता 97,000 रुपये जे कमी असेल त्यापैकी हे रक्कम तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर तुषार सिंचन संच पूरक अनुदानाकरता प्रति थेंब अधिक पीक योजनेअंतर्गत यामध्ये तुम्हाला 55% प्लस मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेअंतर्गत 25% आणि कृषी स्वावलंबन योजनेतून तुम्हाला 10%, बहुभूधारक शेतकऱ्यांसाठी 75% प्लस मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून तुम्हाला 30% असे तुम्हाला 47,000 किंवा 90% अनुदान मिळणार आहे. यामध्ये जी रक्कम तुम्हाला कमी असेल ते अनुदानामध्ये देण्यात येणार आहे. त्यानंतर यामध्ये आणखी एक नवीन बाब जोडण्यात आलेली आहे, ती म्हणजे यंत्रसामुग्री, ज्यामध्ये बॅटरी चलित, ट्रॅक्टर चलित अवजारे यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्याकरता तुम्हाला 50,000 रुपये अनुदान इथे देण्यात येईल. त्याचबरोबर परसबाग ही सुद्धा एक नवीन बाब इथे जोडण्यात आलेली आहे आणि त्याकरता तुम्हाला 5,000 रुपयापर्यंत अनुदान या योजनेमधून मिळणार आहे. या योजनेच्या अटी व शर्तीमध्ये देखील काही सुधारणा करण्यात आलेली आहे, त्या कोणत्या आहेत त्यासुद्धा आपण पाहूया. तर सर्वात पहिली जी आहे ती काही नवीन विहिरीबाबत तुम्हाला 4 लाख रुपयापर्यंत अनुदान मर्यादेची विहिरीची खोली असावी. या अगोदर जी 12 मीटर खोलीची अट होती ती आता येथे रद्द करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला 4 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे. तर 4 लाख रुपयांपर्यंत तुमचं विहिरीचं जेवढं बांधकाम होत असेल तेवढ्या मर्यादेपर्यंत तुम्ही विहिरीची खोली ठेवू शकता. त्यानंतर होतं 500 मीटरच्या अंतरावरील दुसरी विहीर नसावी, हे सुद्धा अट इथे आता रद्द करण्यात आलेली आहे. त्यानंतर जे व्यक्ती नवीन विहीर या घटकाचा लाभ घेत असेल त्या लाभार्थ्यास 20 वर्षानंतर जुनी विहीर जर दुरुस्त करायची असेल तर या घटकाचा लाभ देण्यात येईल. म्हणजे तुम्हाला जर जुनी विहीर दुरुस्त करायची असेल आणि या अगोदर जर तुम्ही या योजनेचा फायदा घेतलेला असेल तर तुम्हाला 20 वर्षानंतर जुनी विहीर दुरुस्त करण्याकरता या योजनेकरता अप्लिकेशन करता येईल. त्यानंतर या योजनेमध्ये 3 प्रकारचे पॅकेज असे पाडले गेलेले आहेत, ते म्हणजे अ, आ आणि ई अशा प्रकारचे पॅकेज तुम्हाला पाहायला मिळेल, ज्यामध्ये नवीन विहीर या घटकाचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्याकरता बरेचसे टोटलमध्ये वीज आकारणी, सोलर पंप सोबतच यंत्रसामुग्री अशा प्रकारचे एकत्रितरित्या 6,42,000 रुपयांपर्यंत अनुदान यामध्ये तुम्हाला मिळू शकते. सोबतच त्यानंतरचा जो आ आहे त्यामध्ये जुनी विहीर दुरुस्त करत असाल आणि या घटकाचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर यामध्ये तुम्हाला एकूण 3,42,000पर्यंत अनुदान मिळू शकते. त्यानंतर शेततळ्यांचे प्लास्टिक अस्तरीकरण जर तुम्ही करत असाल तर यामध्ये तुम्हाला एकत्रितरित्या सर्व काही संच, यंत्रसामग्री, परसबाग अशा प्रकारे जर एकत्रितरित्या तुम्ही या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला 4,52,000 रुपयांपर्यंत या योजनेमध्ये अनुदान रक्कम देय आहे. त्यानंतर यामध्ये काही पात्रतेच्या अटी आहे. पात्रतेच्या अटी या जुन्या नियमाप्रमाणेच आहे. लाभार्थी हा अनुसूचित जाती व नवबौद्ध शेतकरी असला पाहिजे, त्याच्याकडे जात प्रमाणपत्र असले पाहिजे. त्यानंतर त्याच्याकडे सातबारा व 8 असणे आवश्यक आहे. त्यानंतर लाभार्थ्याकडे त्याचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. बँक खाते, सदर बँक खाते हे आधार कार्डशी लिंक असणे सुद्धा आवश्यक आहे. जर तुम्ही दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी असाल तर तुम्हाला सर्वात प्रथम प्राधान्य देण्यात येईल. आणि यामध्ये एक महत्त्वाची अशी अट आहे जी की होती 1.5 लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पन्नाची, ते आता अट रद्द करण्यात आलेली आहे. आणि याऐवजी आता तुमच्याकडे जर 0.40 हेक्टर व जास्तीत जास्त 6 हेक्टर एवढी जर शेती असेल तर तुम्ही या योजनेकरता पात्र आहात. त्यानंतर जर संबंधित योजनेचा पूर्ण लाभ तुम्ही घेतला तर पुढील 5 वर्ष त्या लाभार्थ्यास किंवा कुटुंबास या योजनेचा लाभ देता येणार नाही असं सुद्धा यामध्ये म्हटलेलं आहे. त्यानंतर तुम्ही या योजनेचा लाभ घेतल्यानंतर या लाभार्थ्याच्या सातबाऱ्यावरती त्या योजनेची सातबाऱ्याच्या उतार्यावरती नोंद घेण्यात येईल असे सुद्धा इथे म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा GR आहे. हा GR जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेला आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेमध्ये तुम्हाला कशा प्रकारे अप्लिकेशन करायचं त्यावरती लवकरच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून लवकरात लवकर तुमच्यापर्यंत माझा नवीन व्हिडिओ पोहोचेल. चला भेटूया अशाच एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.